नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी ही स्त्री आणि सौची स्पर्धा सुरू असते, या स्पर्धेमध्ये नेमकं चौथा गेम काय खेळायचा आहे तो गेम आता हे अँकर सर्वांना समजावून सांगत असतात. हे टेबलवरती जे काही 6 फुगे ठेवलेले आहेत हे फुगे फोडायचे आहेत तुम्ही, असं अँकर सर्व कपल्सला सांगत असतात. तेवढ्यामध्ये एक लेडीज बोलते की हे जे काही 6 फुगे ठेवलेले आहेत हे जोडीने फोडायचे आहेत की एकट्यानेच फोडायचे आहेत, असं पण इकडे ही मॅडम आता हे अँकरला विचारते. त्यावर ते अँकर बोलतात फक्त फुगा तुमच्या स्त्रींनी फोडायचा आहे. त्याच्या पुढच्या टेबलवर मेणबत्त्या मांडलेल्या आहेत आणि ह्या मेणबत्त्या तुम्ही पटापट पेटवायच्या आहेत, असं पण अँकर आता या सर्व कपल्सला नियम समजावून सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता एक कपल्समधील जेंट्स बोलतो की नेमकं ही मेणबत्ती लेडीजने पेटवायची की जेंट्सने पेटवायची. त्यावेळेस आता इकडे अँकर बोलतात की अहो मेणबत्त्या तुम्हीच पेटवायच्या आहेत त्या, असं पण इकडे अँकर आता सर्वांना सांगतात. तर आता सर्व कपल्स खूप खुश होऊन हसत असतात. तेवढ्यामध्ये आता अँकर पुन्हा बोलतात की या पुढच्या टेबलवर बॉल ठेवलेले आहेत, हे बॉल पटकन या समोरच्या बादलीमध्ये टाकायचे, हा पुढचा खेळ आहे. त्यामधील आता एक कपल्समधील जोडीमधील एक माणूस बोलतो की हा बॉल जर खाली पडला तर तो बॉल उचलून पुन्हा बादलीत टाकायचा का, तर अँकर हो असं बोलतात. नंतर आता इकडे अँकर बोलतात की चला आता सर्व गेम सोपे आहेत, तुम्हाला आता मी सर्व गेम समजावून सांगितलेले आहे, आता तुम्ही हे 6ची 6 गेम करायचे आहेत, असं पण इकडे हे अँकर आता कपल्सला सांगतात. हे जे काही गेम आहे ते स्त्री आणि सौ खेळणार आहे, परंतु जे काही पाय आहे ते पाय एकमेकांच्या पायांना बांधायचे आहे. स्त्री पण आणि सौ पण दोघांनी पण हे पाय एकमेकांना बांधायचे आहे, असं पण इकडे हे अँकर सर्वांसमोर बोलतात. तर इकडे ही ऐश्वर्या लगेच डोक्यालाच हात लावते. आता ही 3 पायाची शर्यत आपल्याला खेळायची आहे असं पण इकडे अँकर जेव्हा बोलतात तर ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं. सारंग ऐश्वर्याला सावरतो. आता पाय बांधून हे सर्व टास्क जे काही पूर्ण करायचे आहे आणि हे जर टास्क पूर्ण करत असताना एखादी जोडी जर पडली तर मग अँकर पुन्हा तुम्ही ती जोडी बाद करतालो असं पण ते 6 कपल्स असतात त्यामधील एक कपल्समधील एक व्यक्ती आता ह्या अँकरला विचारतो. तर अँकर लगेच बोलतो की हे सर्व वेळेमध्ये पूर्ण करायचे आहे, चला स्टार्ट सुरू, असं पण इकडे अँकर सर्वांसमोर बोलतात आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता इकडे आपले जे काही अँकर असतात ते बोलतात की चला आता आपल्याला ही फेरी सुरू करायची आहे, नेमकं श्री गणेशा कुठल्या फेरीपासून सुरू करायचं आहे बोला पटकन, असं पण इकडे अँकर जेव्हा बोलतात तेव्हा सर्व पब्लिक आता आपल्या जानकी आणि ऋषिकेशचंच नाव घेतात. त्यानंतर आता इकडे ओवी लगेच आपल्या आईला बेस्ट ऑफ लक असं बोलते. इकडे आता ह्या आपल्या अँकरने जानकी आणि ऋषिकेशला सुरुवातीला ही फेरी पूर्ण करण्यासाठी स्टेजवरती अनाऊन्स केलेलं असतं. दोघे आता तिथे जातात. ऐश्वर्या व सारंग त्यांच्याकडे बघत राहतात. जानकी व ऋषिकेश एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन तिथे स्टेजवर जातात. तर समोरचा व्यक्ती आता दोघांचे जे एक एक पाय असतात ते एक एक पाय एकमेकांच्या पायाला कापडाने बांधून टाकतात. ऋषी जानकीला बोलतो की जानकी, खूप योगायोग आहे ग आहा, रात्री आपले ओवीने हातपाय बांधून टाकले होते आणि मग आपल्याला प्रॅक्टिस करायला लावली होती. एका हाताने कसं काम करायचं, एका पायाने कसं काम करायचं हे सर्व आपली ओवीने प्रॅक्टिस करून घेतली आहे आणि चक्क तर आज हा खेळ इथे आला आहे असं पण इकडे जानकीला हळूच हा ऋषिकेश बोलतो. जानकी बोलते की खरोखर हा एक देवाचा योगायोग आहे, देवाचा आशीर्वादसुद्धा आपल्या पाठीशी आहे. त्यामुळेच ओवीला ही आयडिया सुचली आणि तिने आपली कशी काल प्रॅक्टिस करून घेतली आणि आजसुद्धा आपल्याला तोच खेळ खेळायला मिळाला असं पण इकडे जानकी ही या ऋषीला बोलते. तर इकडे ओवी ही आपल्या आईबाबांकडे खूप खुश होऊन बघत असते. तर जानकी लगेच बोलते की आता आपल्यातलं कॉर्डिनेशन काय आहे हे पण आपण आज सर्वांना दाखवणार आहोत. तेवढ्यात आता सारंग लगेच बोलतो की जमेल का हो ऐश्वर्या आपल्याला इकडे असं खेळ खेळायला? तर ऐश्वर्या बोलते की नका मला टेन्शन देऊ, बसा शांत. आता इकडे जानकी आणि ऋषिकेश ही जी काही स्पर्धा असते ही खेळण्यासाठी सुरू झालेली असतात, सज्ज झालेली असतात. त्यानंतर अँकर बोलतात की चला 1 2 3 स्टार्ट असं म्हणत जानकी आणि ऋषिकेश आता हा खेळ खेळायला सुरू करतात. तेवढ्यात आता ही ऐश्वर्या लगेच उठते आणि लगेच बोलते की थांबा थांबा. सर्वजण ऐश्वर्याकडे बघतात. आता नेमकं ऐश्वर्याला काय बोलायचं असा प्रश्न सर्वांना पडतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या उठते आणि ह्या जानकी व ऋषिकेशच्या जवळ जाते. तर अँकर बोलतात की अहो ही काही शूटिंग नाही आहे, थांबा थांबा आणि लगेच पळत इकडे यायचं, काय प्रॉब्लेम आहे तुमचा असं पण अँकर या ऐश्वर्याला विचारतात. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की अहो प्लीज थांबा थांबा, सॉरी सॉरी, हा जो काही खेळ आहे तो सुरुवातीला आम्हाला खेळायचा आहे, आमची अशी इच्छा आहे असेही ऐश्वर्या सर्वांना बोलते. त्यावेळेस आता सर्व लोक या ऐश्वर्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये अँकर बोलतात की अहो असं कसं, ही टेबल्स काही तुमची आहे का सर्व, लगेच चालले इकडे आणि म्हणे आम्हाला खेळायचा. तर ऐश्वर्या बोलते की बरं ठीक आहे, थांबा आता मी त्या मेन सरांकडे जाते असं म्हणत ही ऐश्वर्या पुन्हा ह्या मॅडमकडे जाते आणि बोलते की प्लीज आम्हाला हा खेळ खेळू द्या ना. तर त्या मॅडम त्याचं कारण विचारतात. तर ऐश्वर्या बोलते की अहो माझ्या नवऱ्याची तब्येत खूप खराब झालेली आहे, ताप पण आला आहे आणि खोकला पण येतो बघा. आणि तेवढ्यात आता सारंग खोकला यायचं थोडं नाटक पण करतो. आता ही ऐश्वर्या बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, रिक्वेस्ट करते, परंतु प्लीज आम्हाला हा खेळ खेळू द्या ना, बाकी काही नाही, हे कारण आहे असं पण इकडे ही ऐश्वर्या या सर्वांसमोर त्या मॅडमला बोलते. तर सारंग लगेच खूप खुश होऊन ऐश्वर्याजवळ जाऊन उभा राहतो. इकडे ते मॅडम आणि जे काही नाईक सर असतात ते हळूहळू एकमेकाच्या कानामध्ये बोलत असतात. बाकीचे कपलसुद्धा एकमेकाशी कुजबुजू लागतात. नंतर आता नाईक सर बोलतात की हे जर जानकी आणि ऋषिकेशला मान्य असेल तरच आम्ही खेळायला परमिशन देऊ, ते जर नाही बोलले तर ऐश्वर्या आणि सारंग तुम्हाला खेळता येणार नाहीये असं हे नाईक सर आता आपला निर्णय सर्वांना सांगतात. तेवढ्यात सोमी व अवंतिका बोलतात की दादा आणि वहिनीने यांना परमिशनच द्यायला नको. आता हा ऋषिकेश जानकीला विचारतो की काय करायचं जानकी?
तर जानकी लगेच बोलते की बहुतेक सारंग भाऊजीची तब्येत बरोबर नसेल, जाऊ द्या, खेळू द्या त्यांना, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे हा ऋषी बोलतो की बरं जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, खेळू द्या त्यांना अगोदर. आता इकडे समोरचे अँकर बोलतात की चला, त्यांचं काहीच म्हणणे नाही आहे, आता ह्या खेळामध्ये सारंग आणि ऐश्वर्या खेळतील असं म्हणत आता दोघेही तिथे समोर जातात आणि दोघांचे पाय आता एक एक हा व्यक्ती कापडाने पुन्हा पॅक बांधून टाकतो. त्यानंतर आता जानकी व ऋषिकेश पुन्हा आपल्या टेबलच्या तिथे जवळ येऊन बसतात. इकडे आता ही ऐश्वर्या सर्वांना thank you thank you करत असते. दुसरीकडे आता सारंग आता ऐश्वर्याला हळूच विचारतो की तुम्ही असं खोटं का बोलल्या, अगोदर खेळल्यामुळे काय भेटणार आहे आपल्याला? तर ऐश्वर्या बोलते की तुमचं बोलणं बाजाला, आता जे काही खेळायचं त्यावर फोकस करा असं पण इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते. सारंग बोलतो की आपण घरी प्रॅक्टिस करायला हवी होती. तर ऐश्वर्या बोलते की मला प्रेशर देऊ नका, टेन्शन देऊ नका, गपचूप खेळा असं पण ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यानंतर अँकर बोलतात की चला 1 2 3 स्टार्ट असं म्हणत आता ऐश्वर्या आणि सारंग हा खेळ खेळण्यासाठी स्टार्ट करतात. आता सारंग सुरुवातीच्या टेबलवरचे जे काही 6 फुगे ठेवलेले असतो ते फुगे सर्व काही हाताने सारंग फोडून टाकतो. इकडे ही सौमित्र व अवंतिका तर डोक्यालाच हात लावतात. त्यानंतर आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. इकडे सारंग आता या ऐश्वर्याला थांबवतो आणि बोलतो की चला तिकडे त्या दुसऱ्या टेबल्सवर आपल्याला खेळ खेळायचा आहे. ऐश्वर्या काय ऐकायला तयार नसते आणि दोघांचे तर पाय बांधलेले असतात, कुणालाच कुठे पळता येत नसतं. सर्वजण हसत असतात. त्यावेळेस आता इकडे हा सारंग आता आपल्या मनात जे आहे तेच करतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या हळूहळू पळतच या सारंगला दुसऱ्या टेबलवर घेऊन जात असते. तेवढ्यामध्ये सारंग खाली पडतो. सारंग खाली पडलेला असताना सुद्धा सारंगला ही ऐश्वर्या ओढते आणि ही ऐश्वर्या आता समोरच्या टेबलवरील ज्या काही मेणबत्त्या ठेवलेल्या असतात त्या मेणबत्त्या लावते. आता सारंग हळूहळू उठतो आणि त्या ऐश्वर्याजवळ जातो. इकडे आता ओवी, गुलाब आणि ही सगुणा सर्वजण बघत असतात. त्यानंतर इकडे जानकी आणि ऋषिकेश सुद्धा ऐश्वर्याकडे बघत असतात. त्यानंतर आता ऐश्वर्या पुन्हा तिसऱ्या टेबलच्या तिथे जवळ जाते, परंतु इकडे सारंगला चालताच येत नसतं. सारंगला खूप त्रास होत असतो. सारंगच्या पायाला खूप लागलेलं पण असतं, खूप रक्त आलेलं असतं. त्यावेळेस इकडे सारंगला काही हा खेळ खेळताच येत नसतो. आता त्या 3 नंबरच्या टेबलवरून ते 4 नंबरच्या टेबलवर जातात. ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या सारंगला बोलते की येत नसेल तर कशाला खेळता, काही जमत नाही आणि चल्ले शाजूकपणा करायला, द्या ठेवून ते तिथे, येत नाही तुम्हाला, असं पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यावेळेस आता इकडे चौथा टेबल जो असतो तो बॉल बादलीमध्ये टाकायचा टेबल असतो. आता इकडे सारंग पुन्हा तिथे खाली जमिनीवर पडतो. सारंगला चांगलंच लागतं. आता इकडे ही ऐश्वर्या त्या टेबलाजवळ जाते आणि पुन्हा एक बॉल घेते आणि तो बादलीत फेकते. तर तो बॉल आता बादलीत पडतो. आता दुसरा बॉल हळूच ही ऐश्वर्या उचलते. तेवढ्यात आता सारंग बोलतो की हळूहळू टाका बरं का. तर इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्ही नका सांगू, मला फोकस करू द्या, थांबा. आता तिसरा बॉल ही ऐश्वर्या घेते आणि तो फेकायला जाते, परंतु तो बादलीच्या साईडला पडतो.
त्यावेळेस आता चौथा बॉल ही ऐश्वर्या हातात घेते आणि तो बॉल फेकते तर तो साईडला जातो. आता ही सारंगला ओढत ताडत तिकडे नेते आणि ते बॉल पुन्हा हातामध्ये घेऊन टेबलच्या तिथे जवळ येते. सर्वजण खूप हसत असतात, टाळ्या पण वाजवत असतात. आता तो बॉल पुन्हा ऐश्वर्या उचलते आणि तो बादलीत फेकते तर तो बादलीत पडतो. आता जो काही एक शिल्लक राहिलेला बॉल असतो तो बादलीत फेकायला गेल्यावर तो साईडलाच जातो. आता इकडे सर्वजण खूप हसत असतात. पुन्हा आता ही ऐश्वर्या त्या सारंगला ओढत ओढत खेचत नेऊन तो बॉल आणण्यासाठी जाते. सारंग बोलतो की अहो ऐश्वर्या, तुम्ही मला खूप ओढताय. तर ऐश्वर्या बोलते की बसा शांत तुम्ही, असं म्हणत तो बॉल पुन्हा घेऊन त्या बादलीच्या तिथे फेकायला जाते. तो बॉल काय बादलीत पडत नाही, तो साईडलाच पडतो. तर आता पुन्हा ही ऐश्वर्या त्या सारंगला ओढत ओढत नेते आणि तो बॉल उचलून आणते आणि पुन्हा त्या बादलीमध्ये फेकते, तरी पण तो बॉल खाली जातो. आता एक शेवटचा जो काही बॉल राहिलेला असतो तो उचलते आणि तो लगेच बादलीतच पडतो. आता ऐश्वर्या तर खूप उड्या मारू लागते. तर आता सारंग बोलतो की हळूच हळूच ऐश्वर्या, हळूच टाका. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या सारंगला दुसऱ्या टेबलच्या जवळ घेऊन जात असताना हा सारंग खालीच पडतो. सारंगच्या पायातलं बूटही खाली पडतं. तर इकडे सारंग ते बूट उचलण्यासाठी साईडला जातो. तर ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही कुठे कुठे पळताय, असं थांबा, मला उठू द्या ना तुम्ही. परंतु ऐश्वर्या काही त्या सारंगला उठून द्यायला तयार नसते. त्याला खाली जमिनीवर तसंच ओढत ओढत त्या दुसऱ्या टेबलजवळ घेऊन येत असते. सर्वजण बघत असतात, कारण ऐश्वर्याने सारंगचे खूप हाल केलेले असतात. आता इकडे सारंग हा खाली जमिनीवर फरफटत असतो आणि ही ऐश्वर्या पुढे पळत असते. आता इकडे ऐश्वर्या खूप भडकलेली असते आणि ऐश्वर्या खूप जोरजोरामध्ये पळत असते आणि बिचारा सारंग आपला खाली जमिनीवर लोळत लोळत येऊन त्याचे सर्व काही त्रासदायक हाल होत असतात. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की आई ग आई, मेलो मेलो. हे सर्व जानकीला काही बघवत नसतं. जानकी बोलते की काय बावळटबाई आहे, सारंगला किती लागतंय, असं पण इकडे ही जानकी ह्या ऋषीला सांगते. त्यानंतर आता इकडे अँकर हे सारंगला आणि ह्या ऐश्वर्याला खाली बसण्यासाठी सांगतात. तर ऐश्वर्या लगेच येते आणि टाळ्या वाजवते आणि जिंकलो आम्ही, जिंकलो आम्ही असं जानकीकडे बघत बोलते. त्यानंतर आता इकडे सारंग आपला हळूच बिचारा उठतो आणि ते बूट हातामध्ये घेऊन हळूहळू चालू लागतो. तर अँकर लगेच आता बोलतात की चला आता दुसरा नंबर आहे ऋषिकेश आणि जानकी यांचा, त्यांनी या खेळासाठी इकडे यावं असं पण इकडे अँकर आता सर्वांसमोर अनाऊन्स करतात. तर जानकी ऋषिकेश उठतात आणि तो खेळ खेळण्यासाठी इकडे येतात. सारंगला चांगलंच लागलेलं असतं. जानकी सारंगकडे बघते आणि हळूहळू पुढे जाते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की आपणच जिंकणार बरं का, आपण लय मस्त खेळलो असं पण ऐश्वर्या सारंगला सांगते. जानकी व ऋषिकेश पटकन जातात आणि ते 6 फुगे जे असतात ते पटापट फोडतात. त्यानंतर आता मेणबत्त्या लावण्यासाठी जानकी व ऋषिकेश 2 नंबरच्या टेबलच्या तिथे जातात. आता मेणबत्त्यासुद्धा इतके काही फास्ट ही जानकी लावून टाकते. आता हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर आता इकडे तिसरा टेबल जो असतो तो टास्क ओळखायचा.
तर समोरचे जे अँकर असतात ते बोलतात की सोशल मीडियावरती खूप सुरू असल्याचं पण अँकर सांगत असतात. त्यानंतर आता इकडे 3 नंबरचा जो टेबल असतो तो सुद्धा अगदी ऋषिकेश छान प्रकारे खेळ खेळत असतो. आता हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. ऐश्वर्या बोलते की हे जिंकतात की काय. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आणि जानकी टेबलच्या बॉलच्या तिथे जवळ आलेले असतात आणि ते बॉल आता बादलीमध्ये हळूहळू जानकी फेकत असते. तर इकडे सगुणा, गुलाब आणि ही ओवी खूप टाळ्या वाजवत उड्या मारत असतात, कारण जानकीचे सर्व बॉल आता बादलीमध्ये जात असतात. आता 3 नंबरचा बॉल आता जानकीकडून तो नेमकं खाली जातो, तेव्हा आता जानकी व ऋषिकेश हळूहळू जातात आणि तो बॉल उचलण्याचा प्रयत्न करतात. जानकी आणि ऋषिकेश खूप कमी वेळामध्ये ही काही फेरी असते ही पूर्ण करून आता दोघे एकमेकांना मिठी मारतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर सारंग बोलतो की ऐश्वर्या, मला तर वाटतं की आपण हरणार ह्या फेरीमध्ये, कारण यांनी खूप लवकर ही फेरी पूर्ण केलेली आहे, त्यामुळे ते जिंकणार असं वाटतंय मला. सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की बाद झालं, जेव्हा खेळायचं तेव्हा तर खेळता येईना आणि आता बोलून काय उपयोग आहे याचा, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. आता इकडे सारंग व ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येतात. सर्वजण खूप टाळ्या वाजवत असतात, कारण जानकी व ऋषिकेशनी खूप लवकरात लवकर ही फेरी पूर्ण केलेली असते कमी वेळामध्ये. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये आपली ही जी काही सुमित्रा असते ही देवासमोर दर्शन घेत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आजी असते ना, आजी बोलते की आता काही जरी झालं तरी आपापलं ही जी काही स्पर्धा आहे ही या आपल्या सारंगला आणि ऐश्वर्याला जिंकावीच लागणार आहे, नाहीतर रोडवर राहायची वेळ आपल्यावर येणार आहे, भीक मागायची वेळ आपल्यावर येणार आहे, असं पण इकडे ही आजी या सुमित्राला सांगत असते. दुसरीकडे आता ही अवंतिका असते. अवंतिका ह्या जानकीला सांगते की आता तर त्या ऐश्वर्याने खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे, तो पण घराबद्दल केलेला आहे, असे पण इकडे ही आपली अवंतिका आता ह्या जानकीला सांगत असते. तर जानकी बोलते की नेमकं काय प्रॉब्लेम केला. अवंतिका आणि हा सोमी समोरच असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.